मिरज M I D C येथील माळच्याप्पा बिरोबा मंदिर देवाच्या यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. मिरज शहर धनगर समाजातर्फे शुक्रवार व शनिवारी असे दोन दिवस एम I D C येथे असणाऱ्या बिरोबा मंदिरामध्ये यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षी या मंदिरामध्ये यात्रेचे आयोजन धनगर समाजातर्फे करण्यात येते. याही वर्षी या यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवारी व शनिवारी असे दोन दिवस कार्यक्रम होणार आहेत. धनगरी ढोलवादन, हेडाम, धनगरी ओवी, महाप्रसाद असे कार्यक्रम होणार आहेत. शुक्रवारी मिरजेतील धनगर गल्ली येथे कार्यक्रम होतील. शनिवारी मिरज M I D C येथील बिरोबा मंदिर येथे कार्यक्रम होणार आहेत. या यात्रेत धनगर समाज मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन मिरज धनगर समाज अध्यक्ष तानाजी हुलवान यांनी केले आहे.
कारण आमची पारंपरिक वर्षाला यात्रा जी भरत्या मिरज एम I D C माळावर, त्या कारणामुळं आपल्याला स सगळे समाज व सगळे भावभक्ती हे सगळं हजर होऊन आपल्याला सहकार्य करावे. आणि ढोलाचे वाजण्याचे हे वव्याचे कार्यक्रम आहेत, पुन्हा घोगोळ कार्यक्रम आहे, हे सर्व कार्यक्रम आहेत. त्या कारणात सगळे उपस्थित राहावे.